त्याबद्दल आपण काय?
हा बच्चूचा पराभव नसून हा सामान्य जनतेचा पराभव आहे. अपंग, विधवा, शेतमजूर, शेतकऱ्यांसाठी त्यांनी नेहमीच विधानभवनात आपल्या आक्रमक शैलीने प्रश्न मांडले आणि इतकं असूनसुद्धा जनतेने त्यांना निवडून दिलं नाही. हा भाऊचा पराभव नसून जनतेचा पराभव आहे आणि त्याचे परिणाम त्यांना आता दिसतीलच.
अजून
नाही, बिलकुल नाही. हा एकतर्फी निकाल लागलेला आहे. यामध्ये खूप संशयास्पद बाबी आहे. जसं आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं निकाल लागला, चांगले चांगले दिग्गज दिग्गज नेते पडले, त्यामुळे हा निकाल तर महाराष्ट्रालाच मान्य नाही.
अजून काही तरतूद करणार आहे का? न्यायालयाच्या मार्गाने कुठे जाणार आहात का आपण?
ते आता जनतेनं निकाल दिलेला आहे, त्याचा आता स्वागतच करावं लागेल. आणि प्रहार हे थांबणारी संघटना नाही. ज्या दिवसपासून भाऊ पडले त्याच दिवसपासून त्यांनी पुन्हा जोमाने कामाला सुरुवात केली. आम्हीसुद्धा कार्यकर्ते थांबणारे नाही. भाऊच्या मार्गदर्शनात आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्यांच्यासोबत राहू.
भाऊ 26 तारखेला रॅली काढणार आहेत EVM हटावाचं, त्याबद्दल तुम्हाला काही सांगते का?
हां, त्यांची जे EVM हटाव रॅली होती, आमच्या काही कार्यकर्त्यांचं अतिशय दुःखद निधन झालं, त्यामुळे आता ती रॅली सध्या स्थगित केलेली आहे. पुढील आदेश भाऊचा आल्यावर त्यावर आपण बोलू.
महायुतीने जे लाडकी बहीण जी योजना सुरू केली होती विधानसभाच्या तोंडावर, तर कुठेतरी लाडकी बहीणचा फटका मिळाला आहे का?
हा, महायुतीने लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याचा सामान्य जनतेला फायदा जरी झाला असला, पण आमचा असा आरोप आहे की लाडकी बहीण ही योजना समोर करून त्यांनी मशीनमध्ये 100% घोटाळा करूनच हा निकाल त्यांचा लागलेला आहे.